महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करून, डॉक्टर बाबासाहेबांना अभिवादन करून, 32 लोकसभा रायगड निवडणुकीचे धामधूममध्ये प्रचार चालू आहे आणि आज संध्याकाळी 5 वाजता हे प्रचार सगळं थंडावणार आहे. ज्यावेळेस आपण सर्व माझ्या सर्व कार्यकर्त्यांना भेटल्यानंतर सर्वकडे फिरून आलो, सगळ्यांचे विचार घेतले, त्यांना माझी पूर्ण वस्तुस्थिती सांगितली. वस्तुस्थिती अशी सांगितली की 2012 मी 14पर्यंत शिवसेनेचा माजी अर्थबांधकाम सभापती होतो. दुर्दैवाने मला विधानसभा सीट मिळाली नाही. मुलं माझी चुकी असेल किंवा माझ्या शिवसेने पक्षाची चुकी असेल, त्याचं दुःख धरून मी 2014ला पाली विधानसभा मतदारसंघामध्ये राष्ट्रवादीचा आमदारकीचा फॉर्म भरला. मला तटकरे साहेबांनी सांगितलं, संजयराव करता काय, चान्स चालून आलंय. आता मला काय माहिती, मी भोला भावडा माणूस शिवसैनिक, परंतु शेवटी रागाला आवर घालता आलं नाही आणि मी राष्ट्रवादीचा एबी फॉर्म घेतला आणि मी विधानसभेचा फॉर्म भरला राष्ट्रवादीतून. दुर्दैवाने राष्ट्रवादीने मला काही सहकार्य केला नाही, बलीचा बकरा बनवला. पण जेवढा तटकरे साहेबांवर राग होता त्यावेळेस तेवढाच राग गीते साहेबांवर होता. मी वर्षभर शांत बसलो. त्याच्यानंतर मला बीजेपीवाले आले. बीजेपी इथे नव्हती तरी पण बीजेपीने मी इथे बीजेपी पक्षात गेलो. आमचे आमदार प्रशांतदादा ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली मी तिथे बीजेपीमध्ये प्रवेश केला. पण ते माझं मन उरत नव्हतं. शिवसेनेमध्ये धडाधडीने काम केलेला माणूस, मलमलीत काम करण्याची सवय नाही. आणि मग मला तिथे बीजेपी इथे पक्ष नसताना सुद्धा मी तिथे जिल्हा परिषद लढविली, तरी लोकांनी मला भरघोस मतं दिली, पण माझा तिथे पराजय झाला.
योगायोगाने 2019ची लोकसभा आली. गीते साहेबांवर माझा राग होता. मी खोटं बोलणार नाही आणि मला खोटं बोलायला आवडत नाही, म्हणून काही नेत्यांशी माझं पटत पण नाही, पण मरेपर्यंत मी सत्यच बोलणार. आणि मग त्या रागाच्या भरात जसं मला गीते साहेबांनी पण त्यावेळेस मला थोडंसं सहकार्य केलं नाही आणि तटकरे साहेबांनी पण सहकार्य केलं नाही, म्हणून पहिलं गीते साहेबांना आपण सहकार्य करायचं नाही, म्हणून 2019ला मी गीते साहेबांना सहकार्य केलं नाही. दुर्दैवाने त्यांचा पराजय झालं. ते शल्य मनाला टोचत होतं. आणि त्याच्यानंतर मी शांत बसलो. शांत बसल्यानंतर योगायोगाने शिवसेनेचे जिल्हाप्रमुख आदरणीय आत्ताचे आमदार महेंद्र शेठ दलवी हे जिल्हाप्रमुख होते शिवसेनेचे. आणि मग त्यांनी मला शिवसेनेमध्ये प्रवेश करून घेतला. एवढा आनंद झाला की माझ्या पूर्ण जो माझा मार्ग, जुना मार्ग होता, त्या पुन्हा मार्गाला मी मिळालो. पण कुठंतरी काहीतरी जे नशिबाला लिहिलेलं असतं आणि त्या पद्धतीमध्ये योगायोगाने आमदार झाले, महेंद्र शेठ दलवी आमदार झाले आणि प्रामाणिक मला कुठल्याही अडी अडचणीला मला त्यांनी सहकार्य केलं. पण असं काय घडलं 2.5 वर्षानंतर की सर्व आमच्या रायगडचे शिवसैनिक सगळे एकत्र झालो आणि राष्ट्रवादी आपल्याला त्रास देतोय. उद्धव साहेब मुख्यमंत्री होते, राष्ट्रवादी आपल्याला रायगड जिल्ह्याला त्रास देते, तटकरे साहेब त्रास देते, म्हणून आपण या शिवसेनेविरोधात बंड पुकारूया. जिल्ह्याची मिटिंग झाली. जिल्ह्याच्या मिटिंगमध्ये सगळ्याही आणा भागा यातल्या सगळ्याही काय केलं, पण मी उपकाराची कोणाची जाण विसरत नाही. महेंद्र शेठ दलवीनी प्रामाणिक सांगतो की माझ्यासाठी खूप काय केलेलं आहे आणि म्हणून शिवसेनेचे 2 गट झाले आणि शिंदे गटामध्ये मी त्यांचा माणूस म्हणून त्यांच्यासोबत राहिलो. आता राहिल्यानंतर आमच्याकडे MIDC आली. MIDC आल्यानंतर या MIDCच्या शेतकऱ्यांना नेतृत्व करायला कोणीच नाही. प्रत्येक वेळेस ते अधिकारी येणार, आम्हाला शेतकऱ्यांना दम देणार. मग आमच्या कमिटीने निर्णय घेतला की आपण जैनभाईंकडे जाऊया. मग जैनभाईंकडे गेल्यावर जैनभाईंनी आम्हाला प्रामाणिक चांगला सहकार्य केला. जेव्हा जेव्हा भाई आले तेव्हा तेव्हा आम्हाला उत्स्फूर्त साथ यायचं. आमची प्रांत ऑफिसला एक मिटिंग झाली, त्यामध्ये सज्जड दम भरणारा अधिकारी प्रशासनाला की जयंतभाईंनी प्रामाणिक तिथे दम भरलं. लोकांच्या काही प्रतिक्रिया आल्या उलटसुलट, पण आम्ही त्यांच्या पाठीशी राहिलो की आम्हाला एवढा MIDCसाठी भक्कम आम्हाला मदत करणारी, सोबत राहणारा आम्हाला कार्यकर्ता आमच्या घरात असताना पलत्याच्या पाठी का लागावं? आणि मग आता आम्ही गीते साहेबांचं मागं काम नाही केलं, आता आम्हाला तटकरे साहेबांचं काम नाही करायचं. मग मी सर्व लोकांचं म्हणणं ऐकलं, लोकांना पटवून दिलं का नाही करायचं, का नाही करायचं. लोक साहेब म्हणे तुम्ही सांगाल त्या पद्धतीतच आम्ही करू. आणि आपण जैनभाईंच्या माध्यमातून या पेण तालुक्यामध्ये गीते साहेबांना 20 हजाराची लीड देऊ. किती? जे कोण सांगते की आम्ही 50 हजाराची लीड देऊ तटकरे साहेबांना, तर आम्ही सांगतो आम्ही उलटी तुमच्यावर 20 हजाराची लीड देऊ. आम्ही पूर्ण जनतेला सांगलंय कोण काय देते घ्या, पण मत आपला जैनभाईंना बघून मशालीला टाका. शिवजयंतीला आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या रायगडावर जाऊन आपण मशालीची ज्योत घेऊन जातो, तशाच प्रकारे 7 तारखेला गीते साहेबांची हातात मशाल घेऊन आपण 7 तारखेला सर्वांनी बूथवर जाऊन आपलं आपलं मतदान करा. घरात कोणी बसू नका, सर्वांनी मतदान करा, भानगडी करू नका, प्रशासनाला त्रास देऊ नका.